ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
राजमाता अहिल्यादेवी होळकर महोत्सव पठार विभाग यांच्या माध्यमातून या अहिल्यादेवी होळकर महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि आमचे सर्वांचेच मित्र, मुंबईत असताना सुद्धा आपल्या गावची ज्या मातीत आपण लहानपणाच्या माती जाणीव ठेवून या लोकांसाठी आपण काहीतरी देणं लागतो म्हणून केलं पाहिजे म्हणून नेहमीच प्रत्येक सण असो, कोविडचा प्रसंग असो, दिवाळी असो, सगळ्यांच्या घरी दिवाळी गोड व्हावी म्हणून प्रयत्न करणारे आमचे मित्र संजय शेडगे आणि त्यांचे सर्वच सहकारी मुंबई असतील, इथले असतील, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या आज खरं परवाच आम्ही दीपक भोसले यांच्या माध्यमातून प्राथमिक शाळेंना वह्या वाटप केली होती आणि माध्यमिक शाळा हे हेरून संजूनं सुद्धा संजूचा ठोसेकरसारख्या दुर्गम भागात शाळेत शिकलेले विद्यार्थी या विद्यार्थ्यांना वह्या मिळाव्यात या हेतून या वह्या वाटपाच्या कार्याच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे संचालक आणि सातारा जिल्हा परिषदचे माजी सदस्य भिकवांना भोसले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशराव सावंत, मार्केट कमिटीचे संचालक श्रीरंगराव देवरुखे, शशिकांत झगडे, आपल्या हेड्यांची येळे साहेब, त्याच पद्धतीनं नेहमीच संजूच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आपले काशीनाथ केंडे साहेब, अजय काशीद, सूर्यकांत, सर्वच मंडळी, संजू आमचे सर्व प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक या छोट्याशा कार्यक्रमानिमित्ताने खरं कार्यक्रम जरी छोटा असला त्या कार्यक्रमाची तळमळ आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे संजू व्यवसायाच्या निमित्तानं मुंबईला असतो, परंतु नेहमी गावाची मातीची नाळ न तोडता प्रत्येक सणात, प्रत्येक सुखदुःखात सहभागी व्हायचं काम या अहिल्यादेवी होळकर महोत्सव समितीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवून असतात. या वह्यांच्या माध्यमातून वह्या जरी शिक्षक मंडळींना खरं आता सगळीकडनं वह्या पुस्तक मोफत मिळतात, परंतु या वह्या द्यायच्या मागचा हेतू काय आहे लक्षात ठेवून आपण या वह्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोचून जसं राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी एक समाजाची बांधिलकी न करता सर्व समाजाला बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन करण्यात सिंहाचा वाटा होता, त्याच पद्धतीनं या वह्या जरी छोट्या असल्या तरी या वह्यांच्या माध्यमातून एक एक चांगला विद्यार्थी घडावा, या परळी भागातला संजूसारखा होतकरू विद्यार्थी घडावा एवढीच अपेक्षा या कार्यक्रमानिमित्त करतो. संजू आणि सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. संजूला पहिल्यापासून सांगत आलो की आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून संजूचं काम सुरू आहे. संजू, जिथं जिथं तुला आमचं सहकार्य लागेल, मी असेल, महाराज साहेब असेल, हे नक्की तुझ्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू. तू पुढं चालत राहा. ती म्हण आहे ना, तू चाललं गाड्या तुला भीती कोणाची, ह्या म्हणीप्रमाणे तू पुढं चालत राहा, आम्ही नक्की तुझ्या पाठीशी ठामपणे राहू. मुंबईतसुद्धा संजूच्या माध्यमातून चांगले कार्यक्रम सुरू असतात. समाजाची बांधिलकी म्हणजे आपण बघतो संजूचा समाज हा धनगर समाज हा डोंगर कपाळात राहणारा समाज, परंतु त्या समाजाला सुद्धा प्रत्येक दिवाळीला प्रत्येकाच्या घरी दिवाळी गोड व्हावी म्हणून गरा असेल, साखर असेल, त्यानंतर साबण असेल, हे सर्व प्रकारचं साहित्य पोचकाम करायचं संजूच्या आणि त्या सहकार्यापासून. संजू, तुला मनापासून शुभेच्छा आहेत. तू जिथं जिथं मला आणि महाराजांना आमच्या सर्व सगळ्या अन्न असेल, देवरोग असेल, सर्वांनी जिथे जिथे बोलायचे नक्की तुझ्या आम्ही पाठीशी ठाम राहू, एवढीच या कार्यक्रमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. परत एकदा या चांगल्या कार्यक्रम संजूच्या हातनं इथं आला त्याबद्दल संजूला आणि सर्व सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या वह्यांचं चीज व्हावं आणि यातून अनेक संजू तयार व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 5 वर्ष समाजसेवेमध्ये सातत्य सत्यता तुम्ही राखली, काय सांगाल त्या विषयावर?
धन्यवाद. आज सर्वांच्या सहकार्यामुळे आपण 5 वर्ष प्रतिष्ठानच्या मार्फत सामाजिक कार्यक्रम केले. त्याच्यामध्ये सर्वात मोठं मोलाचं सहकार्य भैयासाहेबांच्या मार्गदर्शनामुळे प्रतिष्ठानची घोडदौड व्यवस्थित चालू राहिली. तसेच आमचे मार्गदर्शक येळे साहेब मुंबईवरून आज BMCचे अधिकारी आहेत, तरी आपल्या भागात त्यांचं लक्ष चांगलं आहे, त्यामुळे त्यांनी सहकार्य करून कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज भैयासाहेबांच्या हस्ते आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन करून उद्या आपण एकूण एका दिवसामध्ये 1213 विद्यार्थ्यांना परळी भागातील आपण साहित्य वाटप करतोय. धन्यवाद. असे सर्वांनी सहकार्य करावं.
आज पुण्यश्लोक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी महोत्सव पठार विभागच्या माध्यमातून संजय जडगे साहेब अध्यक्ष हे आपले शिवेंद्रराजे महाराज यांच्या मार्गदर्शनाने, भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष शैक्षणिक साहित्य असो, दिवाळीचं भैयासाहेबांनी सांगितलं की दिवाळी प्रत्येकाच्या घरात गोड झाली पाहिजे, तो कार्यक्रम असो किंवा जयंतीचा कार्यक्रम असो, असे बरेच सामाजिक कार्य ते करत असत. त्यांचं एकच म्हणणं होतं की मी 10वीपर्यंत शिकलो आहे, माझी परिस्थिती एवढी हालाकीची होती की मला शिकता नाही आलं पुढं, तर माझ्या विभागातील असा एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. परिस्थिती नसताना सुद्धा सगळ्यांचं सहकार्य घेऊन आज एवढं मोठं कार्य करणं हे काय साधं गोष्ट नाही. आज 1213 मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करता येते प्रत्येकाच्या आणि त्या शैक्षणिक साहित्य वाटप करत असताना त्याच्यामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा इतिहाससुद्धा त्यांनी हे केलेला आहे, प्रिंट केलेला आहे. त्या माध्यमातून जे अहिल्यादेवी मातेने जे कार्य केलं होतं, सामाजिक कार्य, ते शिवाजी महाराजांचे जे स्वराज्य होतं ते अटकेपार झेंडा लावणारे आपले मल्हारराव होळकर, या सर्वांचा इतिहास त्या वहीवरती प्रिंट केला आहे आणि हा इतिहास पूर्ण आपल्या महाराष्ट्राला कळला पाहिजे, हीच त्यांची इच्छा आहे. ह्या कार्याला मी सुभाष येळे यांच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य असंच पुढे घोडदौड कंटिन्यू राहावी एवढीच इच्छा व्यक्त करतो. जय हिंद.